दारूचं प्रकरण गेल्या अनेक दिवसापासून आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र परामर्श होतो आणि मला सांगा मी पहिली वेळ मी आता पंचवीस वर्षापासून समाज का मी काम करतो अशा प्रकारचं एखाद्या मंत्र्यांनी टेपोवर नाव टाकून स्पष्ट नाव टाकून त्यांचं नाव खातं आणि त्याच्यामध्ये अवैध दारू जी दारू अवैध आहे ते खरं पाहिजे तर माझं असं मत आहे की शंभर टक्के ती नक्की दारू गोबल दारू ती विदेश 100 ते विदेशी दारूच नाहीत की हंड्रेड पर्सेंट ती बोगत जातात आणि हे रॅकेट आतापासून सुरू नाही हे किमान माझा असा अंदाज आहे की सहा महिन्यापासून हे जेव्हापासून हे मंदिरमध्ये झालेत तेव्हापासून हे सगळं रॅकेट सुरू आहे आणि मला एवढंच सांगायचं की ते स्वतः सांगते की ग्रहावर तीन कुठे बदलला ते स्वतः सांगतात की सगळं लिगल माल आहे स्वतः सांगतात की ते पुण्याहून नागपूरला जात होतात पण ते पुसत राहिलं मला सांगा एखादी माझी स्वतःची गाडीचं ठर्यावर मी त्याला सांगितलं तुला मुंबईला जायचं तू कुठं जा मुंबईला जाईल ना दुसरं कुठं तो मुंबईलाच जाणार पण ते शंभर टक्के ते जेव्हा तो तुमचा टेम्पो निघला तो टेम्पो कुठंतरी माझा दारू ती चेंज झाले असेल असं माझं मत आहे आणखी विदेशी दारू पण बदलून तिथं साधी दारूचे बॉक्स ठेवले असतील आणि ती दारू दुसरीकडे सप्लाय करत असेल असं माझं शंभर टक्के मत आहे म्हणून त्याच्या आणखीन खोलात गेलं पाहिजे सरकारनं एक्साइज डिपार्टमेंटनं आणि पोलिसनं आणि हे सगळं पित्तर उघडं आणलं पाहिजे माझ्या जिंतू तालुक्यामध्ये गुटख्याची तस्करी सगळ्या राज्यामध्ये सुधीर सगळ्या महाराष्ट्रामध्ये मी अनेक कंप्लेंट केल्या मुख्यमंत्री महोदय तक्रार केली मी एस पी साहेबांना तक्रार केली सोळा केसेस दाखल त्या गुटक्यावाल्यावर तो गुटख्यावाला म्हणजे मंत्री महोदयाचा जवळचा तो मार्केट संकल्प के आमच्या गुटखा चालू आहे ओपन रेतीची चालू आहे दे दे या ठिकाणी क्लब चालू येतं लॉटरी गेम चालू येतं याला कोणाचा आहे म्हणून माझी अशी मागणी आहे मुख्यमंत्री मोदी असतील किंवा सगळेच आदरणीय अजितदादा असतील किंवा डी जे असतील यांच्याकडे आम्ही सगळे मागणी करणार आहोत की हे शंभर टक्के ही दारू बोगस आहे आणि ह्या दारूमुळं अनेक नवीन मुलांचे जीवन बर्बाद होण्याची शक्यता नाकार देत नाही अशी अनेक प्रकरणं याच्या अगोदर घडले आहेत दारू बोगस पकडलेली जनतूरला दारू बोगस पकडलेली फक्त शील लावायची विदेशी आणि मधा दर भरायची सगळी बोग दर भरायची दहा वीस रुपयाची पन्नास रुपयाची दर ते हजार रुपये लिहायची म्हणून या सगळ्या गोष्टीचा तपास एसआयटी कडे किंवा या ठिकाणी सीबीआय कडे शासनाने द्यावा आणि याची चौकशी व्यवस्थित करावी मंत्र्यांचं नाव घेतात तुम्ही आपल्याकडे काय स्पष्ट अरे विजय वा भांबळे एखादा टेम्पोर नाव टाकून चाला विजय भामडेचं नाव टाकलं राज्यमंत्री पुढे माझा दार विकाली असं कसं इथं अशा प्रकारचं जर मी पहिली वेळ बघितलं ना पहिल्या वर्षात कोणत्या मंत्र्यांचं नाव टाकून असा ट्रक टेम्पोमध्ये दारू मी तर घटना पाहिले नसत तुम्ही नसल पाहिजे पण ही पहिली वेळ घडलेले म्हणून शंभर टक्के यांचा याच्यामध्ये शंभर टक्के हात आहे असं माझं मत आहे